गुरुद्वाराचा दर्शनाचा व्हिडिओ तर तुम्ही पाहिलेला आहे. आता आपण पाहूयात काळेश्वरला काय काय मज्जा केली आरुषीने. वाटेत जाताना अशी आम्हाला बफेलो दिसल्या मस्त. आरुषी म्हणत होती, हात लावू द्या आम्हाला पप्पा, मला त्या बफेलो आणि काऊला हात लावू द्या. मग वाटेत आम्हाला दिसले हे छोटे छोटे कुत्र्याचे पिल्लू आणि आरुषी मस्त त्यांच्यासोबत खेळत बसली. कशी खेळतीये ते बघा.
वाव, किती क्यूट क्यूट डॉग आहेत, मस्त.
काय करत नाही.
आरू, घरी न्यायचं का ग आपण? एक घेऊया.
हात लाव ना, हात त्याला हात लाव तू, काय म्हणते बघ.
हात लाव मग तू. ए, किती सुंदर आहे एवढुले एवढुले छोटे छोटे क्यूट क्यूट. आरुषी आरुषी सारखे आहेत का?
लाव ना, हात लाव ना पिलू. काय नाही करत, हात लाव तू.
वा.
डोक्याला हात लाव हळूहळू.
लाव लाव, हा लाव. पप्पा तुला.
अरे काय नाही करत.
आरुषीला दिसले छान छान डॉगी.
हे बघ.
ए बघ, आरुषीचे पप्पा कसे करायले डॉगीला. आरुषी खेळायली मस्त मस्त डॉगी सोबत. वाव, छान छान आहे.
डोक्याला.
आरू, त्याचं नाव काय ठेवायचं आपण?
मोती.
हा? आहा. वा वा, डॉगी डॉगी. आरुषीच्या हातात दे. आहा, बच्चा घ्या ना, जाईल एखादा. Doggy doggy. मी घेऊ का? मी घेऊ?
ओरडायला म्हणलं तू.
आरुषी डॉगीला बिस्किट द्यायली. छान दे ना बाळा हातात धरून.
हाँ, इनकम प्रूफ कंपलसरी है सर, ITR नहीं तो सैलरी स्लिप.
खा म्हण त्याला, खा.
ITR भी तो दे दो ना. ITR क्या भरने वाले होंगे ना आप, तो एक साल का भर के दो, कोई दिक्कत नहीं. चलेगा, मैं भेजता नंबर मैडम को, कुछ दिक्कत आई तो मुझे कॉल कीजिए, बाकी मैडम का फॉलोअप लीजिए आप.
Hello doggy.
थोड़ा हा रस्ता छोटा आहे, गाडी बिडी घालल कोणी रस्त्यावर अंगावर.
आम्ही आलेलो आहोत आता काळेश्वर मंदिराजवळ. काळेश्वर मंदिर हे नांदेड जिल्ह्यातलं प्रसिद्ध असं महादेवाचं मंदिर आहे. हे गोदावरी नदी या नदीच्या काठी वसलेलं आहे. या मंदिराचं खास वैशिष्ट्य म्हणजे हे खूप पुरातनीय मंदिर आहे. हेमाडपंथी असा याचा उल्लेख पुरातत्वीयांनी केलेला आहे. असे इथे पूजेला लागणारे सर्व साहित्य या स्टॉलवर आपल्याला उपलब्ध होते. आम्ही पण या स्टॉलवरून पूजेचं सामान घेतलं आणि आम्ही मंदिरात निघालो. हे बघा, चप्पल स्टँड वगैरे पण असतात, तिथं पण चप्पल ठेवू शकतो आपण. मस्त असा परिसर आहे, भव्य असं मंदिर.
छान. इथे हे बघा, आम्हाला एक मस्त नवरी नवरदेव भेटले. नवीन लग्न झालेले सगळे वधूवर सुद्धा इथे पाया पडायला या देवाला येतात. हे बघा, इथे वासुदेव पण बसलेले असतात. जे लोक गुरुद्वाराला जातात ना, ते सगळेच या मंदिराला पाया पडायला येतात. शिखाचे सुद्धा सर्वच बांधव इथे येतात. हे बघा, ही गोदावरी नदीचं पाणी. आरुषी मस्त हातपाय धुतीय. हातपाय धुवूनच, म्हणजे आपण कुठून कुठून फिरून आलेलो असतो, पाय वगैरे धुवून नंतर मंदिरात जायचं. हे बघा, आम्ही निघालो मंदिरात दर्शन. व हे बघा, मंदिर किती छान आहे. याचं काम पण बघा, कोरीव काम पण किती छान आहे. हे नंदी महाराज, आरुषीनं घेतलेलं आहे नंदी महाराजाचं दर्शन आणि निघाली आता महादेव मंदिराच्या महादेवाच्या दर्शनासाठी. या महादेवाच्या पिंडीचं एक असं वैशिष्ट्य आहे की या पिंडीच्या खालीच आणखीन एक पिंड आहे म्हणे. आम्ही आता दर्शन घेत आहोत. आरुषी पाया वगैरे पडतीय. आरुषीने महादेवावर पाणी टाकलं. एक लोटा जल पुरे समस्या का हल. आणि थोडंसं पाया वगैरे पडून आम्ही मस्त बसलो महादेवाच्या समोर. आरुषीने तिथेच श्री शिवाय नमस्तुभ्यमचा थोडासा जप वगैरे केला आम्ही. प्रसाद होता तोंडामध्ये, प्रसाद खात खात आरुषीचा श्री शिवाय नमस्तुभ्यमचा जप चालू होता. पाया वगैरे पडून आम्ही निघालो आता बाहेर येण्यासाठी. बाहेर निघालो आम्ही यायला. हे बघा, बाहेर आलो. आरुषीला खेळायचं होतं पाणी. पाणी खेळण्यासाठी ना ती खूप मागे लागली होती, पण तिला सर्दी वगैरे झालेली होती, त्यामुळे आम्ही काही जास्त पाण्यात वगैरे गेलो नाही. आम्ही असा दुरूनच पाण्याचा आनंद घेतला. वातावरण खूप छान होतं, सायंकाळची वेळ होती. आणि इथे एक छोटी बाहेर एक महादेवाची पिंड होती. आरुषीने त्या पण पिंडीचं दर्शन घेतलं. हे बघा कशी करते, कशी पाया पडतीय. नाही म्हटल्याने मग तिथेच बसले पप्पा आणि आरुषी. आरुषी पप्पाला म्हणत होती मला पाणी दाखवायला न्या, पण पप्पा नाही म्हणत होते, तब्येत वगैरे बिघडेल पाण्यात खेळल्यावर, आणि पाणी पण खूप जास्ती होतं ना, लहान लेकरांना जरा दूरच ठेवलं पाहिजे. मग मी म्हटलं मी नेते आरुषी तुला, चल. लगेच मग पप्पाला कशी वाकडं लावते बघा, मी मम्मीसोबत जाणार आहे, तुम्ही बसा इथेच म्हणून. <laughs> हे काय निघाली बघा माझ्यासोबत यायला लगेच. पण आम्ही नाही गेलो पाण्यामध्ये, दुरूनच मग पाणी नाही खेळलं. तिला म्हटलं तू वाळू खेळ, मग ती वाळू खेळायला तयार झाली. आणि बघा कशी वाळू खेळतीये.
असं बाहेर निघालं की लेकरांना नवीन नवीन काहीतरी खेळायला भेटतं. मस्त खेळत होती बाळू, एन्जॉय करत होती <laughs> डान्स करत करत. मग पुढे आम्ही निघालो तर वाटेत आरुषीला घ्यायची होती खेळणी, पण घरी एवढ्या साऱ्या खेळण्या झाल्यात आरुषीच्या, म्हणून आम्ही आरुषीला काही खेळणी वगैरे नाही घेतली. आरुषी मस्त माकड उड्या वगैरे मारत होती. आणि आता बसली आता पप्पा म्हणतात चल गाडीवर बस आणि आपण जाऊयात. मम्माला बाय करून दोघंच जायला निघाले. बघा पप्पाला म्हणते मला खेळणी घेऊन द्या. प्रत्येक ठिकाणी गेलो ना आरुषीला एक ना एक खेळणी असतेच. आणि आम्ही असं दर्शन वगैरे घेतलं आणि निघालो परत.